नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
18एप्रिल 2025. शेतमाल गहू जाते लोकल आवक 62 क्विंटल, कमीत कमी 2291, सरसंद्राई 2527, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी 2360, सरसंद्राई 2643, जास्तीत जास्त दर 2926 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 6 क्विंटल जाते हायब्रिड, कमीत कमी 2000, सरसंद्राई 2450, जास्तीत जास्त 3001 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 13 क्विंटल, कमीत कमी 2200 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1915, सरसंद्र 2307, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 65 क्विंटल, कमीत कमी 1900, सरसंद्र 2010, जास्तीत जास्त 2121 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 7011 क्विंटल, कमीत कमी 5604, सरसंद्राई 5800, जास्तीत जास्त 6099 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 216 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 6712, जास्तीत जास्त दर 7070 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 3786 क्विंटल, कमीत कमी 6830, सरसंद्राई 7103, जास्तीत जास्त 7266 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 230 क्विंटल, कमीत कमी 7005, सरसंद्राई 7108, जास्तीत जास्त 7211 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4300 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 36 क्विंटल, कमीत कमी 6600, सरसंद्राई 6700, जास्तीत जास्त 6800 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 9 क्विंटल, कमीत कमी 6770 रुपये क्विंटल. जवस आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5501 रुपये क्विंटल. करडई जात नंबर 1 आवक 30 क्विंटल, कमीत कमी 6290, सरसंद्राई 6328, जास्तीत जास्त 6366 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 13,799 क्विंटल, कमीत कमी 4120, सरसंद्राई 4452, जास्तीत जास्त 4590 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.